आणि साहेब, तुम्हाला लयच त्या कबरीविषयी राग असेल ना, पहिले तुमच्या चिन्मय तन्मयला बाहेर काढा आणि करत बसा राडा, एकमेकांना मातीत गाडा, एकमेकांना लावा गोडा,
एकमेकाचे डोके फोडा, एकमेकांना खाली पाडा, आम्ही काहीच म्हणणार नाही.
साहेबांचा आदेश आलाय आता, चला मराठ्यांनो औरंगजेबाची कबर काढा. अरे थांबा थोडं, पहिले चिन्मय तन्मयला करा पुढं, मग आपलं पाठीमागून त्यांच्या घोडं. पण तसं नाही, चिन्मय तन्मय बाहेर शिकाला आणि सर्वसामान्यांचे पोरं दगड फेकाला. अरे साहेब म्हणतात कबर काढा, मग तुम्ही स्वतः काढा. म्हणजे तुम्हीच कबर काढा म्हणणार आणि पुन्हा त्या कबरीला तुम्हीच पोलीस संरक्षण देणार आणि मग दंगली घडणार. मग आतमध्ये कोण जाणार? सर्वसामान्यांची मुले. आणि सर्वसामान्यांची पोरं तिथं कबर काढायला गेल्यावर तिथं दंगल होणार, मग पोलीस त्यांच्या ढुंगणावर सुसुस्तर मारणार. तुमचा आदेश आला की पोरं लगेच रस्त्यावर उतरणार कंबर कसून. त्यांच्या ढुंगणावर फटके पडल्यावर तुम्ही त्यांची मजा बघशाल ना घरामध्ये बसून. जे साहेब तुम्हाला औरंगजेबाची कबर काढायला सांगतात ना, त्या साहेबाचा चिन्मय तन्मय चांगले चांगले पदार्थ खाऊन देईन ढेकर आणि तुम्हाला भेटणार जेलमध्ये कच्ची बेसन आणि भाकर. भावांनो जरा सुधरा, या साहेबाच्या नादी लागू नका, आपलं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. आपल्या घरचा आपणच कमवतोय, जर आपण जेलमध्ये गेल्यावर आपल्या परिवाराचं कसं होईल याचा एकदा तरी विचार करा. आणि तुम्ही जेलमध्ये गेल्यावर साहेब तुम्हाला जामीन घ्यायला सुद्धा येणार नाही आणि तुमच्या परिवाराकडे डोकून सुद्धा बघणार नाही. मग का करता एवढं, कशासाठी? अजिबात साहेबाच्या नादी लागू नका, आपलं आपलं काम बघा. साहेबाला एवढीच औरंगजेबाच्या कबरीबद्दल राग येत असेल ना, तर मग साहेब तुम्ही तुमची मुलं पुढं पाठवा, तुम्ही त्यांच्या मागून जा आणि काढून टाका कबर. पण सर्वसामान्य जनतेला यात तुम्ही घेऊ नका. तुम्ही स्वतः कुदळी पावडे घ्या आणि जा कबर काढायला. म्हणजे तुम्ही घरात बसून आदेश द्यायचा आणि सर्वसामान्य जनतेने रस्त्यावर उतरायचं. काय धोत्रावर इन करते का लोक? आणि एक गोष्ट खात्रीने सांगतो आम्ही, जर तुम्ही आणि तुमचे मुलं ती कबर काढायला सगळ्यात पुढं कुदळी पावडे घेऊन गेले तर तुमच्या मागे आम्ही 100% राहू. साहेब तुमचं मस्त चाललंय, मस्त घरामध्ये एसीमध्ये बसून लोकांमध्ये भांडण लावत्या आणि लोकांना काय समजता तुम्ही चिवत्या. तुमच्यात लयच दम आहे ना. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकराचा जो मास्टर माइंड वाल्मिक कराड, याला तुम्ही फाशी देऊन तुमची मर्दांगी दाखवा. औरंगजेबाला मर्दांगी नंतर दाखवली तरी चालेल. म्हणून एक लक्षात घ्या, दंगल घडावी म्हणून हे लोक डोकं वापरतात आणि ते कधीच रस्त्यावर उतरत नाही आणि जे रस्त्यावर उतरतात ते कधीच डोकं वापरत नाही. अरे मेलेल्यांची कबर उकरण्यापेक्षा ज्यांनी आता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला त्या लोकांना तुम्ही पहिले मातीत गाडा, तिकडे दाखवा तुमची मर्दांगी. सर्वसामान्य लोकांना तुम्ही कबर काढायला लावता, त्यांची माती भडकवता. इतके दिवस का झोपलेत तुम्ही? महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला यासाठी निवडून दिलं होतं का? बाकीचे प्रश्न कुठे का गेले ते लावत? आज तुम्ही म्हणते औरंगजेबाची कबर काढा, उद्या म्हणशाल तुम्ही अफजल खानाची कबर काढा. कबरीत तुम्ही लयच खेळ चालू केला. हा महाराष्ट्राचा ज्वलंत प्रश्न आहे का? महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांवर होणारे अत्याचार, हे सगळे प्रश्न कुठे का गेले ते लावत? हे राजकीय लोक त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यामुळे सर्वसामान्य मुलाने या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये. आपल्या परिवाराची जिम्मेदारी आपल्यावर आहे, त्यामुळे या लोकांच्या भानगडीत पडू नका आणि पाऊल टाकताना थोडं विचार करून आणि जपून पाऊल टाका. भावांनो, त्या साहेबाच्या पोराला फिरायला कोटी कोटीच्या गाड्या आणि साहेब आपल्याला म्हणतो तुम्ही करा खोड्या. आणि साहेब तुम्हाला लयच त्या कबरीविषयी राग असेल ना, पहिले तुमच्या चिन्मय तन्मयला बाहेर काढा आणि करत बसा राडा, एकमेकांना मातीत गाडा, एकमेकांना लावा गोडा, एकमेकांना मातीत गाडा, एकमेकांचे डोके फोडा, एकमेकांना खाली पाडा. आम्ही काहीच म्हणणार नाही. साहेब चिन्मय तन्मयला म्हणायचं तुम्ही अजिबात सोडू नका बंगला. हे मूर्ख नालायक लोक यांना करू द्या दंगला. आपल्या परिवाराची जिम्मेदारी आपल्यावर, आपल्या घरच्यांना आपल्याकडून काहीतरी आशा आहे. जर आपण साहेबांच्या भूलतापाला बळी पडून आणि रस्त्यावर उतरलो, उद्या पोलीस केस होईन, आपण आतमध्ये जाऊ. हे साहेब नंतर आपल्याला डोकून बघणार नाही आणि आपल्या परिवाराची आपल्या परिवाराची जी काळजी ते साहेब घेऊ शकत नाही. साहेबाला काही घेणं नाही त्याची राजकीय पोळी भाजल्यावर. म्हणून आपल्या परिवाराची जिम्मेदारी आपल्यावर आहे. विचार करा, पाऊल टाकताना जपून टाका. जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि तुमचं एक कमेंट नक्की द्या, जेणेकरून मला लढण्यात आणखीन बळ येतं. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.